आज आपण खूप छान असा 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 बटाट्यापासून मस्त असा नवीन पद्धतीचा नाश्ता बनवणार आहोत. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बनणार आहे. आणि हो, ही रेसिपी ना शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई ठेवलेली आहे, कढई आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि तेल हे थोडंसं गरम करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये इथं अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे, जिरं टाकायचं. इथं अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा पण टाकायचा. आणि अर्धा चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते पण टाकायचे. आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं. इथं तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. आणि मध्यम गॅसवर छान असं परतून घ्यायचं. आणि जिरा, ओवा आणि तीळ टाकल्यामुळे खूप आपल्या नाश्त्याला छान अशी चव येणार आहे. तर इथे बघू शकता छान असं आपण परतून घेतलेलं आहे. तर इथं मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि छोटासा अद्रकचा तुकडा घेतला होता, ते असं बारीक टेचून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं आणि ते पण छान असं परतून घ्यायचं. आणि हिरव्या मिरचीमुळे छान अशी चव येणार आहे आपल्या नाश्त्याला. तर इथे बघू शकता आपली हिरवी मिरची पण छान अशी परतून झालेली आहे आणि गॅसची फ्लेम ही मी बारीकच ठेवलेली आहे. तर इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथं मी 3 चमचा बारीक असा रवा घेतलेला आहे, इथं तुम्ही जाड पण रवा वापरू शकता. आणि 3 ते 4 अशा काळी मिऱ्या घेतल्या होत्या, ती पण अशा टेचून घेतलेल्या आहे, ती पण टाकायची ह्याच्यामध्ये. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं मिश्रण. आणि गॅसची फ्लेम हे मध्यम ठेवायची. तर हे लालसर होईपर्यंत आपण छान असं परतून घेणार आहोत. ते बघू शकता मस्त आपण लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं आहे मध्यम गॅसवरती. आता इथं मी थोडंसं अर्धी वाटीला पण थोडंसं पाणी कमी घेतलेलं आहे. तर हाताच्या साहाय्याने असं ह्याला शितोडा द्यायचा व्यवस्थित, जास्त पण नाही ओतायचं पाणी, थोडं थोडंच ओतायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. तर इथे बघू शकता मस्त आपलं मिश्रण हे तयार पण झालेलं आहे. तर आता आपण एका हे डिशमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. ती वाटी घेतलेली आहे. आता इथं आपलं मिश्रण हे थंड झालेलं आहे. आता हे त्याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत.
तर इथे मी 2 असे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता आपण त्याला खिसून घेणार आहोत. तर आपण इथे पहिला बटाटा हा खिसून घ्यायचा आणि बारीक खिसणीने हे खिसून घ्यायचा. तर इथे आपण 2 बटाटे हे खिसून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर टाकायची आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कसुरी मेथी पण टाकू शकता. सर्व असं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये पाणी नाही वतायचं. ह्या बटाट्याचे आणि गव्हाच्या पिठाचं व्यवस्थित असं मिश्रण करून घ्यायचं आणि आपण चपातीचा कसा गोळा बनवतो त्या पद्धतीनं हा आपण मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हा गोळा तयार केलेला आहे. आणि ह्याला काय करायचं, 3-4 मिनिटं हाताच्या साहाय्याने छान असं मळून घ्यायचं. ह्या पद्धतीने असं मळून घ्यायचं म्हणजे पीठ हे व्यवस्थित मऊ असं येतं. तर हे बघा आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर असा एक पळपूट घ्यायचा आणि त्या पळपुटावर आपण आता असा थोडासा गोळा तयार करून ठेवलेला आहे. तर आता हे आपण लाटून घेणार आहोत. तर आपण चपाती कशी लाटतो त्या पद्धतीने आपण हा लाटून घेणार आहोत. आता हे बघा आपण चपातीच्या साहाय्याने जशी आपण असते चपाती त्या पद्धतीने आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला वाटेल की अशा साईडने चिरा पडलेला आहे, तर असा हाताच्या साहाय्याने असं व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या. तर हे बघा असं गोल व्यवस्थित आकार द्यायचा. तर इथे बघू शकता आपण आता हे लाटून घेतलेलं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, आपण मध्यम असं लाटून घेतलेलं आहे. तर असा चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने अशा उभ्या रेषा मारून घ्यायच्या. तर सर्व ह्याला आपण उभ्या रेषा अशा मारून घेणार आहोत. आता हे आपण उभ्या रेषा मारून घेतलेल्या आहेत. तर आपण पळपूट असा फिरवून घेणार आहोत आणि पळपूट फिरवल्यानंतर आपण अशा आडव्या रेषा मारून घेणार आहोत. तर हे बघा आडव्या रेषा अशा मारून घ्यायच्या. तर हे बघू शकता आपण आडव्या पण रेषा मारून घेतलेल्या आहेत. तर इथे आपण उभ्या आणि आडव्या रेषा मारून घेतलेल्या आहे. तर आता मी तुम्हाला इथे एक काढून दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने आपण छान असं कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल हे आपण गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता गॅस आपण मध्यम ठेवणार आहोत आणि आपण हे तयार करून घेतलेलं आहे ना ते आपण आता तळून घेणार आहोत. आणि मध्यम गॅसवरती लालसर होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. आणि लगेच असं हलवायचं नाही, थोडंसं वर आल्यानंतर आपण हलवणार आहोत. तर आता काय करायचं, थोडंसं उलंत्याच्या साहाय्याने आपण थोडं थोडंसं हलवून घ्यायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. मध्यम गॅसवर लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेतलेलं आहे. तर बाकीचं पण अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त आपला गव्हाच्या पिठाचा खमंग असा आणि कुरकुरीत नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचा आहे, खायला पण एकदम मस्त लागत आहे आणि हे 10-15 दिवस हे टिकून राहतो हा नाश्ता, खूप छान लागणार आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर बघू शकता की ते आतून पण छान असा तळून झालेला आहे. हा नाश्ता घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.